नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Tech Extra Dose या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र पोलिस भरती 2025 संदर्भातील शारिरीक व लेखी परीक्षेची संपूर्ण माहिती, म्हणजेच पात्रता, तयारी, मार्किंग सिस्टीम, कट ऑफ आणि टिप्स सर्व काही एकाच व्हिडिओत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला सरावासाठी 100 प्रश्नांची उत्तरासहित फाईल डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि त्या फाईलला पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये शेवटी दिसेल, त्यामुळे काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चला तर मग व्हिडिओ चालू करूया. शारिरीक चाचणी, फिजिकल टेस्ट डिटेल्स. पुरुष उमेदवारांसाठी धाव 1600 मीटर 50 मार्क, गोळाफेक 4 किलो वजनाचे 20 मार्क, लाँग जंप 3.80 मीटरपेक्षा जास्त 30 मार्क. एकूण 100 गुणांपैकी 50 गुण धावेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. वेळेनुसार गुण दिले जातात. जितका कमी वेळ तितके जास्त गुण. महिला उमेदवारांसाठी धाव 800 मीटर, गोळाफेक 3 किलो, लाँग जंप 3 मीटर. शारीरिक पात्रता: उंची महिला उमेदवारांकरिता 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. पुरुष उमेदवारांकरिता 165 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. छाती न फुगवता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. महिला उमेदवारांनाही एकूण 100 गुणांची शारीरिक चाचणी असते. महत्त्वाचे: शारीरिक चाचणीत पात्र उमेदवारांनाच पुढील लेखी परीक्षा देता येते.
चला, आता आपण लेखी परीक्षाबद्दल जाणून घेऊया. लेखी परीक्षेची माहिती. Written exam. लेखी परीक्षा पॅटर्न. एकूण प्रश्न 100, प्रत्येक प्रश्न एक गुणाचा, वेळ 90 मिनिटे. निगेटिव्ह मार्किंग नाही. भाषा मराठी व इंग्रजी दोन्ही. विषयवार विभाग: सामान्य ज्ञान व चालू घडामोडी 25 गुण, बुद्धिमापन म्हणजेच इंटेलिजन्स टेस्ट 25 गुण, अंकगणित म्हणजे मॅथ्स 25 गुण, मराठी व्याकरण व आकलन 25 गुण.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी टिप्स व कट ऑफ सांगेन व लगेच सरावासाठी प्रत्येक विषयावर 10-10 प्रश्न उत्तरासहित देईन. त्यामुळे तुम्हाला परीक्षेसाठी अंदाज येईल व 100 प्रश्न व उत्तराच्या PDF फाईलचे पासवर्ड मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तयारी टिप्स व कट ऑफ माहिती. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा. दररोज धाव व फिटनेस ट्रेनिंग घ्या. चालू घडामोडी दररोज वाचा. कट ऑफ जिल्ह्यानुसार बदलतो, पण सरासरी 55 ते 65 गुण लेखी लागतात.
महाराष्ट्र पोलिस भरती 2025साठी प्रत्येक विषयाचे 10 प्रश्न व त्यांची उत्तरे. उदाहरण तर खाली चारही विषयानुसार एकूण 40 प्रश्न व उत्तरे प्रत्येकी 10 दिले आहेत. हे पोलीस भरती लेखी परीक्षेच्या स्वरूपानुसार आहेत, MCQ प्रकारात, म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न. विषय 1, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, 10 प्रश्न. 1. भारताचे पंतप्रधान कोण आहेत? उत्तर, नरेंद्र मोदी. 2. महाराष्ट्राची राजधानी कोणती? उत्तर, मुंबई. 3. भारतीय संविधान लागू झाले कोणत्या दिवशी? उत्तर, 26 जानेवारी 1950. 4. जनगणमन राष्ट्रगीताचे लेखक कोण? उत्तर, रवींद्रनाथ टागोर. 5. महाराष्ट्रात सर्वात मोठे जिल्हे क्षेत्रफळानुसार कोणते? उत्तर, अहमदनगर. 6. 2025मध्ये महिला क्रिकेट विश्वचषक कोण जिंकले? उत्तर, भारत. 7. जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? उत्तर, लालबहादूर शास्त्री. 8. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण? उत्तर, प्रतिभा पाटील. 9. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? उत्तर, एकनाथ शिंदे. 10. भारतीय चलनावर कोणाचे चित्र असते? उत्तर, महात्मा गांधी. विषय 2, अंकगणित, मॅथमॅटिक्स, 10 प्रश्न. 1. 25 गुणिले 12 बरोबर किती? उत्तर, 300. 2. एका वस्तूची किंमत 500 रुपये आणि सूट 10% असल्यास विक्री किंमत किती? उत्तर, 450 रुपये. 3. 2, 4, 6, 8, 10 या संख्यांचा सरासरी किती? उत्तर, 6. 4. 100चा 25% किती? उत्तर, 25. 5. एका तासात 60 मिनिटे असतात, तर 5 तासात किती मिनिटे? उत्तर, 300 मिनिटे. 6. 12 अधिक 18 अधिक 20 बरोबर किती? उत्तर, 50. 7. जर 6 गुणिले 7 बरोबर 42, तर 7 गुणिले 8 बरोबर किती? उत्तर, 56. 8. 1/4चे दशांश रूप किती? उत्तर, 0.25. 9. 5 सेमी बाजू असलेल्या चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर किती? उत्तर, 25 चौसेंटीमीटर. 10. 10 कामगार 5 दिवसात काम करतात, तर 5 कामगार तेच काम किती दिवसात करतील? उत्तर, 10 दिवस. विषय 3, बुद्धिमापन, इंटेलिजन्स टेस्ट, 10 प्रश्न. 1. जर कॅट बरोबर 3120 असेल तर BAT बरोबर किती? उत्तर, 2120. 2. 2, 4, 8, 16 पुढची संख्या. उत्तर, 32. 3. सर्व मांजरे प्राणी आहेत, काही प्राणी पक्षी आहेत, तर काही मांजरे पक्षी आहेत का? उत्तर, नाही. 4.
फळ याचे झाड तसेच पुस्तक याचे काय येईल? उत्तर लेखक. 5. 6 नंतरच्या तिसऱ्या समसंख्येचा शोध घ्या. उत्तर 12. 6. एका घड्याळात 3 वाजले आहेत तर काटे 90 अंश कोनात आहेत का? उत्तर हो. 7. दिलेल्या पर्यायातून वेगळे शोधा. कुत्रा, मांजर, उंदीर, फुलपाखरू. उत्तर फुलपाखरू. 8. जर 1 बरोबर ए, 2 बरोबर बी, 3 बरोबर सी तर 26 बरोबर किती? उत्तर झेड. 9. दोन डोळे, दोन कान, एक तोंड काय आहे? उत्तर माणूस. 10. एका पंक्तीत डावीकडून पाचवा व उजवीकडून सहावा विद्यार्थी एकच असेल तर एकूण विद्यार्थी किती? उत्तर 10. विषय 4, मराठी व्याकरण व आकलन, 10 प्रश्न. 1. तो शाळेत जातो वाक्याचा काळ कोणता? उत्तर वर्तमान काळ. 2. फुलांचा सुगंध येथे फुलांचा कोणता विभक्ती प्रयोग आहे? उत्तर षष्ठी विभक्ती. 3. माझे घर सुंदर आहे विशेषण कोणते? उत्तर सुंदर. 4. झाले या शब्दाचा मूळ धातू कोणता? उत्तर हो. 5. त्याने पुस्तक वाचले येथे त्याने शब्द कोणत्या कारकात आहे? उत्तर करणकारक. 6. रंगीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर बेरंग. 7. ती घरी गेली क्रियापद कोणते? उत्तर गेली. 8. आम्ही खेळतो येथे सर्वनाम कोणते? उत्तर आम्ही. 9. पाणी वाहते क्रियापदाचा काळ कोणता? उत्तर वर्तमान काळ. 10. फुले हो मल्ली वाक्यात किती शब्द आहेत? उत्तर 2.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Tech Extra Dose चॅनलला. धन्यवाद.